श्री स्वामी समर्थ. आज आहे धनतेरस, तर मी धनतेरसची पूजा घरामध्ये कशी केली ती तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. सकाळी लवकर उठून सर्व घर स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर सर्व देवांना अभिषेक करून फूल हार अर्पण करून घेतले. गणपती बाप्पाची स्थापना केली आणि त्याच्यानंतर धनतेरसची पूजा करताना मी सगळ्यात आधी दीप प्रज्वलन करून घेतलं. त्यानंतर कलशाची मांडणी केली. त्यानंतर धन्वंतरी देवतांची पूजा करून घेतली. अक्षदा हळद कुंकू अर्पण केले. घरातील सर्व धनधान्य पूजा करून घेतली. तुम्हाला धन्वंतरी देवतांची कथा माहिती आहे का? धन्वंतरी देवता हा आयुर्वेदाचा देवता आहे. त्याला देवांचा वैद्य देखील म्हणतात. पुराणानुसार समुद्र मंथनाच्या वेळी धन्वंतरी देवता आकाशातून आला आणि त्याच्या हातात अमृताचा कलश आणि औषधांनी भरलेली थैली होती. अमृत देव आणि असुर दोघांनाही मिळाले, पण धन्वंतरी देवतेने आपले ज्ञान आणि औषधे मानवतेसाठी ठेवली. यातून आपण शिकतो की आरोग्य हेच खरे धन आहे. संपत्ती मिळवणं महत्त्वाचं आहे, पण निरोगी शरीर आणि मन असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पूजा करताना मला खूप शांती आणि आनंद वाटला. मनात फक्त एकच भावना होती, धन, आरोग्य आणि सुख आमच्या घरात येवो. धनत्रयोदशी ही फक्त धन मिळवण्यासाठी नाही, तर स्वच्छता, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांसाठी महत्त्वाची आहे. आणि हृदयापासून पूजा करा, तुम्हाला नक्कीच आरोग्य आणि समृद्धी मिळेल. पूजा झाल्यानंतर घराबाहेर सुंदर अशी धनत्रयोदशीची रांगोळी काढून उंबरठ्याचे पूजन करून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही धनत्रयोदशी कशी साजरी केली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करते, तुम्हा सर्वांना सुख, शांती, चांगले आरोग्य लाभो. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.